पाटलांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे मित्रांनो या ठिकाणी पंढरपूर ना सोलापूर सोलापूरचे आपले एक बांधव आहेत मित्रांनो बरोबर बरोबर तुमचं नाव सांगा आता तुमचं नाव माझं <स्थाथ> नाव मालोजी चव्हाण आहे माडा तालुका <स्थाथा> गाव जामगाव <स्थाथा> सोलापूर जिल्ह्यामधून <स्थाथा> आम्ही आलेलो आहे तर इथं बसलेली समजे <स्था> सोलापूरची <स्थ टीम आहे आमची आज आमचे म्हणून आता आठव आठव्या वेळेस आहे त्यांचं उपोषण करायचे तर आम्ही पण अमरण उपोषणला आलेला आहे आज दुसरा दिवस चालू आहे आमचा तर समजा आमचे सोलापूर जिल्ह्याचे बांधव आहेत तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व बांधवांना माझी विनंती आहे की मी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे आणि आमरण उपोषणला आलेलो आहे तर आपले सोलापूरचे समजे मला सहकार्य करतात औषध जायचं म्हटलं तरी तर माझी एक विनंती आहे सोलापूरमधील सर्व मराठा बांधवांना व भगिनींला पण की आपण अंतरोगीला यावं किंवा सोशल मीडियावरती जे काय दादांनी सांगितलेलं आहे काल ते पण करावं कारण की आपली आता लास्टची लढाई आहे दादानी काल सांगितलेला आहे आर्य फार सांगितलेला आहे दादानी दादा एकदम कठोर पोषण दादानी चालू केलेलं आहे तरी सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आता लास्टचा आपला लढा आहे तरी सर्वांनी सक्रिय राहावं याच्याबद्दल आणि राज्यकर्त्यांना खास करून फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे मी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे आमच्या मराठा समाजाला एवढी परिस्थिती बिकट आलेली आहे की फडणवीस साहेब तुम्ही मुंबई सोडलेली नाही गावगावी जावा शेतावरती बांधावरती जाऊन बघा मराठा समाज काय करत आहे आणि मराठ्यांच्या मुली पण काय करत आहेत एवढं शिकलेत परंतु त्यांचा काही उपयोग नाही पॉईंट वर चाललेले आहेत तरी आपण आता यावेळेस आमच्या आशा तुमच्याकडं भरपूर आहे गेल्यावेळेस तुम्ही संगीत खुर्ची खेळायला आहात आता संगीत खुर्ची खेळून तुमच्या ताब्यात खुर्ची आलेली आहे तर या खुर्चीचा तुम्ही फायदा करून आम्हाला द्यावा अशी विनंती करतो मी तुम्हाला आणि सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील कल्याणचे जे अधिकारी आहेत तर आठ महिने झाले तिथले आमचे डॉक्युमेंट पडताळणी नाहीत तर ते डॉक्युमेंट पण आमचे पडताळणी करून खास करून तिथले पालकमंत्री जे आहेत आताचे त्यांचं नाव मला माहिती नाही त्यांनी गोरे जयकुमार गोरे तर त्यांनी त्याच्यात लक्ष द्यावं अशी विनंती आहे नसेल तर आम्ही आम्ही आमच्या पद्धतीनं तिथं आंदोलन कसं लावायचं दादांच्या नियोजननं ते आम्ही बघू मग नंतर 何年もやる